नमस्कार. आकाश डायनिंग टेबलवर बसलेला असतो आणि आकाश म्हणतो, भूमीवर जो हल्ला झाला तो सगळा हल्ला आईनेच केला आहे असं भूमीचं म्हणणं आहे. आणि भूमीचं असं सुद्धा म्हणणं आहे, तो आईने का केला, कारण आईला महाजन गारमेंटची सगळी संपत्ती हवी आहे. ती सगळी संपत्ती आईला तिच्या नावावर करायची आहे आणि ती नावावर केल्यावर आई तांदळातला खडा कसा बाजूला करून टाकतात तसं आकाश तुला सुद्धा बाजूला करून टाकतील त्या, असं आकाश सांगत असतो. ते ऐकून आता रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्यावर आकाश म्हणतो, त्यामुळे मी असा निर्णय घेतला आहे की महाजन गारमेंटची जेवढी काही संपत्ती आहे, कंपनी, घर घरची संपत्ती, सगळी संपत्ती मी आईच्या नावे करणार, म्हणजे भूमीला आणि माझ्या बाळाला काहीही धोका नाही. ते ऐकून मनूला आता मोठा धक्का बसलेला असतो. ते ऐकून रागिणीला तर खूपच आनंद झालेला असतो की मला जे काही पाहिजे ते आकाश स्वतः नावावर करायला तयार झालेला आहे. आकाशचं ते बोलणं ऐकून मनू तिथून निघून जाते आणि हळूच भूमीला फोन करते आणि भूमीला म्हणते, ताई तुला माहिती आहे का, आकाश जिजूंनी असा निर्णय घेतला आहे की महाजन गारमेंटची जेवढी काही संपत्ती आहे ती सगळी ते रागिणीच्या नावे करणार आहेत. ते ऐकून भूमीला आता मोठा धक्का बसला आहे. भूमी आता आकाशला त्यापासून कसं रोखणार आणि रागिणीचा प्लॅन कसा हाणून पाडणार ते पाहणं नक्कीच रंजक ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.